नमस्कार शेतकरी मित्रांनो, gavti farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता सोयाबीन मळणी चालू झालेली आहे आणि उतार कशा पद्धतीने पडतोय हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपले देखील मळणी यंत्र आहे, त्यामुळे आपल्याला प्रत्येक व्हरायटीचं ॲव्हरेज हे आपल्याला तंतोतंत माहीत होतं आहे. तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा आणि यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस देखील भरपूर प्रमाणात पडलेला आहे. बऱ्याच भागावरती सोयाबीन देखील पूर्णपणे गेलेल्या आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन आहेत त्या शेतकऱ्यांसमोर प्रश्न आहे की ह्या वर्षी साधारणपणे प्रति एकरी आपल्याला कितीपर्यंत उतार हा मिळू शकतो. तर आपण काय झालं की आपण आता मळणी यंत्र आपलं स्वतःचं म्हणून आपल्याला प्रत्येक व्हरायटीचा आपल्याला ॲव्हरेज हे माहिती होतं आहे. कोणती व्हरायटीला सर्वाधिक उतार पडला आहे, कोणत्या व्हरायटीला सर्वात कमी उतार पडला हे देखील आपल्याला माहिती होतं आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की ही व्हरायटी लागवड केली पाहिजे, ही व्हरायटीची पेरणी केली पाहिजे, प्रति एकरी साधारणपणे 25 किलोच्या आसपास बियाणं पेरलं पाहिजे. तर त्या हिशोबाने जर आपण चांगल्या पद्धतीने जर पेरणी आणि सोयाबीनचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने केलं तर आपल्याला देखील अशा पद्धतीचा उतार मिळू शकतो. आता जे आता आपलं मळणी यंत्र चालू आहे ते आपली घरची सोयाबीन आणि आपल्या घरच्या सोयाबीनला जर आपण उताराचा जर विचार केला तर उतार देखील भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला ह्या वर्षी उतार मिळालेला आहे. आपण व्हरायटी कोणची पेरलेली तर व्हरायटी आपण KDS 726 ही व्हरायटी फुले संगमची आपण पेरलेली. मी एक व्हिडिओ बनवला होता की प्रत्येक शेतकऱ्याने ही व्हरायटी आपण पेरली पाहिजे. फुले संगमची KDS 726 ही दरवर्षी भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आवरेज देते, परंतु ह्या वर्षी बघा डागे सोयाबीन भरपूर प्रमाणात जन्माले, कारण की ओलसरपणा असल्यामुळं तिला कलर हा आलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचा गोष्ट आली की ह्या वर्षी साधारणपणे प्रत्येक एकरी आपल्याला कितीपर्यंत उतार हा भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आपण प्लॉट मळतोय आणि जे मळलेला आहे त्याला साधारणपणे 10 क्विंटल ते 11 क्विंटलपर्यंत प्रति एकरी उतार मिळालेला आहे. आता आपण बघू शकता साधारणपणे 26 कट्टा हा आपल्याला यामध्ये झालेला आहे. बोंद्रीचा साधारणपणे 50 किलो आपल्याला हा कट्टा भरतो आणि 26 कट्टे आपल्याला प्रति एकरामध्ये झालेले आहेत. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने ह्या वर्षी सोयाबीनला उतार आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.